नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ह्या यूट्यूब चॅनलवरती. आज पुन्हा एकदा चाललोय मी बाहेर फिरायला, भटकंती करायला. तर आज मी एकटा नाही चाललोय, माझ्यासोबत एक असाच एक नमुना आहे. तो नेहमी असा ऑफिसमध्ये नुसता काम करत राहतो. आजपर्यंत भरपूर त्यांनी कामं केले, कधीच तो असा ऑफिसच्या बाहेर, घराच्या बाहेर कधीच नाही पडला. तर अशा त्या मुलाला मी सोबत घेऊन चाललोय. थांबा थांबा, दाखवतो मी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
थांबा थांबा, दाखवतो कोण येतो. तर त्याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते जरा थोडस अँटिक पीस आहे, पण मग हाय भारी. तर बघा, हा येतो. तर आकाश आणि आम्ही चाललोय आज बाहेर, जाऊ कुठंतरी भटकंती करायला.
सोड रे मला.
मग आम्ही ठरवलं की जायचं बाहेर. तर आज आम्ही निघालोय बाहेर. तर आम्ही काय एकटंच नाही चाललोय, तर आमच्यासोबत अजून एक जण आहे. तर ती मुलगी आपलं, सॉरी मुलगा आहे, मुलगी कुठं रे बाबा. हा <laughs> तर मग आता याचं आत्ताच लग्न झालंय, तर मग याची अर्धांगिनी आपल्या सोबत आहे.
मुलगा नाही रे, आता कुठं आलंय?
तेव्हा लपून लपून बघते ती. अगं दाखव चेहरा, लोक विचार करताय की आकाशची बायको कोण. तर ही आकाशची बायको आणि आकाश आणि आम्ही चाललोय आज फिरायला. <laughs> सॉरी सॉरी सॉरी, अजून एन्जॉय नाही. तर आमच्या सोबत अजून एक नमुना आहे. तर तो नमुना आल्यावर मी तुम्हाला दाखवेल. तो नमुना नाहीये, पण हा एक तो हा एक आपला खास.
चमुना आहे, चमुना.
तर मित्रांनो, आपला तो मित्र येतोय, तुम्हाला त्याचा मी लुक रिव्हील करतो. <laughs> तो एकदम असा अँटिक पीस आहे आपला, पण ठीक आहे. आला आता डिक्की उघडल तो, तो काय त्याचा स्वतःचा चेहरा नाही दाखवणार. तेव्हा पहिले डिक्की उघडली, जागा करायला लागेल दादा. तर येईलच तो, तुम्हाला दाखवतो फ्रंट सीटवर बसल्यावर. तर हा आहे ऋषी. लास्ट टाइम आपण याला भेटला असेल, बघितलं असेल आपल्या लास्टच्या व्हिडिओत. तर आज आम्ही चाललोय फिरायला. कुठं जायचं?
तुम्ही म्हणाल तिकडे.
अच्छा बरं, चला.
गणमाय मोगरा गणाची साडी.
मग
चिप्स पाव.
चहात खायला पाव.
चहा कॉफी बनवणार आहे आपण.
कॉफी रोखून खाणार आहे.
कॉफी.
लोकांच्या चालली चोरी.
हेच ते आमचे दरवेळेसचे कष्ट. काडकू काडकूच घे बरं का मित्रांनो. हे बघा, हे आमचं हे बघा स्ट्रगल आहे लाकडा लुकडा गोळा करायचं.
ए मारू उचलायला ये.
तर बघा, <laughs> एकदम मजा करतोय आम्ही, एकदम छान सुंदर लाकडं गोळा करायचे आणि आता जायचं कुठंतरी बाहेर, मस्त मजा करायची बस. बाकी काय. चला रे,
सॅनिटायझर आहे ना, नुसतं सॅनिटायझर वाचायचं.
अरे चला, मारतील लोक आता, मार लोक मार. चलो चलो.
चव्हाण
ही आपली गाडी,
ऑकवर्ड.
ही आमची गाडी. आणि आता गाडीत आम्ही चाल बसणार आहे आता. काय
डिकी डिकी खोल ना, आम्हाला मारतील ना लोक.
डिक्की खोल की.
लास्ट टाइम मी हेच काम ऋषी करत होता आणि मी व्हिडिओ काढत होतो. आज यावेळेस ऋषी आणि आकाश काम करतोय, कारण आज खरं तर आकाशला
याचा अर्थ तू नाही, याचा अर्थ तू दर टायमासारखा या वर्षी काम चोरपणा केला.
कामचोरपणा केलाय मी.
कवर.
कुठे जांभळं म्हणे बघा, जांभळाचं नाव ऐकलं ऐकलं बाई लगेच बाहेर, हिला लय जांभळाचं येड आहे.
लगे लगेच.
आम्ही चव्हाण अजून.
डोगुश डोगेश्वर सिंग.
बुबू ये,
प्लास्टिक निघाल ना.
ए मार्केटिंग मध्ये मारते ना आपल्याला.
काय तोडलंय काय माहिती. चाललंय कष्ट करायचे काम.
ठीक आहे, नवीन फ्रूट आणलं मी तुला खायला जंगलातनं.
मी खायचो आणि मरून जायचो बाई, काहीतरी दिलंय बाई, हे खायचो आणि मी मरून जाईल,
ओरिजिनल बदाम भेटलेले, ओरिजिनल.
आप दो ना, आप दो ना.
खाऊन मरून जायचा.
ही साईज बघू शकताय तुम्ही, एका घासात पटकन जीव जाईल. असं मी तुम्हाला कधीही जीव जाण्यास उपलब्ध करून देऊ शकते. हे ओरिजिनल बदाम जे आम्हाला ह्या जंगलात भेटलेले आहे.
प्रेम करा आणि हे खा, मरून जा.
आणि मरून जा, सोपा उपाय.
कुछ भी।
ते मजा नाही.
आणि दगड असा मोठा घ्यायचा आता त्याच्यात. रेकॉर्डिंग चालूच नाही ऋषा. ऋषा. तर मित्रांनो, तर आज आम्ही आलोय अशा ठिकाणी, तुम्ही बघू शकता इथं मी आत्ता आलोय आणि खूप छान असा निसर्ग दृश्य तुम्ही बॅक साईडला बघू शकता. तर हेच दाखवायला आज मी तुम्हाला इकडे आलोय आणि आता बघूयात पुढे जाऊन आम्हाला काय करायचंय, तर तुम्हाला दाखवतोच पुढे. चलो.
परत तिकडे जावं लागणार आणायला.
तर मित्रांनो, आजच्या हे ब्लॉगरचे दोन खरे प्रमुख अतिथी, आज यांच्याकडनंच मी सगळं करून घेणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर त्यांना मी फक्त घेऊन फिरतो ना, ते गाडीची मजा घेतात. मग आता त्यांना म्हटलं मी फिरवतो, तुम्ही काही ते खाऊ घाला.
साईड दाखवायची.
विस्की पाहिजे होती, विस्की. विस्की पाहिजे होती, विस्की. पेटलं असतं लवकर. दारू लय लवकर पेटतं, माणसं पण.
बात तो सही है. सॅनिटायझरची मात्रा कमी ठेवा, अन्यथा जर विजले तर पडत.
मग बसा बोंबलत, बसा पेट्रोल काढत गाडीतून.
निघतं निघतं
हा नळी घालायला लागेल त्यात,
नळी आहे का?
नळी पण नाही.
तुम्हाला प्लास्टिक हवं होतं ना?
लगेच नको वाया.
तुम्हाला प्लास्टिक
प्लास्टिकचा वापर करू नका.
हे का, तुम्हाला प्लास्टिक देतो.
टिश्यू पेपर एक काही तोंड वापरायला, आपलं तोंड पुसायला वापरत होता, आता इथं पेटवायला वापरायला लागतं.
कसं आहे?
तर मित्रांनो, चौघ जण फक्त चूल पेटवायचीच कसरत करते इथं.
कॅमेरा प्लास्टिक आहे का? आकाशला आला राग, आकाशला आला राग.
काची माफी माग. बरंच ब्लॉकसाठी नाटकी करू.
तर मित्रांनो, तुम्हाला मी काहीतरी दाखवतो, थांबा एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला दाखवतो काहीतरी. याच्या व्यतिरिक्त बघा काहीतरी, याच्या व्यतिरिक्त काहीतरी बघा. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता एकदम छान असा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो.
छान असा व्ह्यू, वा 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 वा, निसर्गाचा अनोखं रूप तुम्ही बघा. हे कष्ट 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 ग.
आकाश करतो कष्ट, आकाश करतो कष्ट, खायना माझं उष्ट.
A few moments later.
म्हणजे कढईत बनवायचं.
कशात रे, मला ते नाही माहित. कशात आकाश?
मॅगी मॅगी कडे.
त्याच्यात मॅगी ह्याच्यात आणि त्याच्यात.
डाडा डाडा.
गेली होती, गेली होती, गेली होती, गेली होती. उचल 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 उचल.
तिकडनं Back side.
आग पेटवायला मी चाललोय बिसलरीची बॉटल शोधायला. इथं भरपूर लोक कचरा करतात, तर कृपया तुम्ही आता फिरताना तर अशा कचरा नका करत जाऊ. आणि जरी कचरा केला तर कृपया हे असं अस्तव्यस्त करून बाटल्या फोडत नका जाऊ. इथं कसं आहे, गुरंढोरं राहता, इथल्या गावचे लोक फिरता, तर कृपया अशा बाटल्या नका फोडू प्लीज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पुन्हा आपण आलोय निसर्गाच्या सानिध्यात काहीतरी भन्नाट करायला.
आता सगळेजण.
कॉफी पिणार आहे, मस्तपैकी चहा कॉफी आणि काहीतरी करून खाऊ. तर माझ्यासोबत आज ऋषिकेश आलाय.
हेच नाही, हे महत्वाचं नाही, हे महत्वाचं.
हा, तर हे बघा, हेच ते दोघ जण जे लास्ट टाइम आम्ही दोघ जणांनी जे प्रयत्न केले, तर आज यांना आम्ही सांगितलं की तुम्ही बघा काय करायचंय ते.
हेच ते दोघं जण.
तर ते हे दोघं प्रयत्न करतायत. खरे संसाराचे, हा, खरे संसाराचे करते धरते.
असाच त्यांनी त्यांचा संसार असा मोठा.
बघा हे कष्ट, संसारिक पोराचं कष्ट आहे.
संसार करायला शिकलाय तो.
तर असाच आनंद घ्यायला आपण निसर्गात आलं पाहिजे आणि मजा घेतली पाहिजे.
आणि थोडं कामही केलं पाहिजे, फक्त मोबाईल घेऊन शूटिंग नाही केली पाहिजे.
ते होईल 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 ते.
आणि तुम्हाला अजून एक सांगणं आहे सगळ्यांना, जर तुम्ही अशा निसर्गातील चांगल्या ठिकाणी जर जात असाल तर मगाशी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर कावळा दाखवतो मी, <laughs> तर पित्र तुम्हाला भेटायला इथे येतात, तर काचेच्या बॉटल्स कृपया फोडू नका, कचरा करू नका.
ओके, कावळा दाखवते ना, कावळा कावळा पित्रासाठी तुम्हाला इथं कावळा नाही
आणि एक येतो
आणि बाटल्या जरी ठेवल्या तर ठेवून द्या, फोडू नका. नाही तर जमलं तर सोबत घेऊन जा, कारण निसर्गाने एवढा सोबतच घेऊन जा.
जमलं तर नाही, सोबतच घेऊन जा.
शब्द चुकतायत माझे, पण ठीक आहे. कृपया तुम्ही कुठल्याही प्रकारच्या अल्कोहोलच्या बाटल्या अशा निसर्गात अस्तव्यस्त फेकू नका.
ते वही पेटवलं का जोडीने पेटवलं.
त्याला चांगलं तुम्ही आणलं सोबत ना, तर जाताना पण चांगलंच सोबत घेऊन जा.
आकाशचं पाणी
एवढंच सांगेल, निसर्गाचा आनंद घ्या,
मी असते म्हणून टिकलंय सगळं.
नाही तर गेली असती चोर.
निसर्गाला आपलं काहीतरी देणं आहे.
कॉमन
तर आता आपण मजा करू बस, हे काय बडबड करायची.
आपल्या आईला आकाश
चलो.
दर टायमाचा तो असाच आहे.
दूरच दिसतोय जास्त. एवढं लवकर.
पाणी गरम झालं बाई. पिक्चरचा माणूस आहे मी इथं आणि तुला हा हे हे असं सेट कर. ओके, हे कर फिक्स. आकाश, अँगल बदल.
अरे संसार संसार जसा
परत असे वेगवेगळे अँगल, मोबाईलचा बी बदले.
हा जो अँगल आहे ना पण.
सगळे अँगल बदलायचे. छान छान.
नाही मॅगी तेव्हा याचे कष्ट Maggi maker
Maggi maker, Maggi maker. जसा किंग मेकर असतो ना, तसा मी मॅगी मेकर. लावा ताकद.
आम्ही नाही
लावा ताकद, आम्ही नाही वाकत. क्या बात आहे.
ते नाही.
काय मंडळी, दोन फोडले आहे, दोन अजून बाकी आहे, यावाच लागतंय.
नात करते का?
नाद करते का? 1.5 किलो शिजते. लाईट मी नव्हती घातली ना.
अप्रतिम अशी मॅगी. हे 2 मिनिटं फोन ठेव रे.
कर चालू.
अप्रतिम अशी मॅगी या ठिकाणी आम्ही बनवली आहे.
हे चाल, खोटं बोल नको.
काय खोटं बोलतो रे अनुस्ता?
बरं, यांनी बनवली आहे.
हा, हे असं तू खाय, घे ना ती.
चांगली आहे, चांगली आहे. पण मॅगी मस्त आहे. म्हणजे निसर्गाच्या ह्या वातावरणात तुम्ही जर असा आनंद घेत असाल तर तुम्ही खरं आयुष्य जगताय.
नाही तर
नाही तर पोरी मागे बेजार.
तुझ्यासारखं 100%.
मित्रांनो, असंच निसर्गाचा आनंद घ्या, मजा करा. हे दोन लव बर्ड्स आहे.
दोन कपल आले सोबत, सॉरी एकच आलंय ते. मला ते धुपणामुळे असं वाटलं.
आपण त्यांना विचारू त्यांचा अनुभव कसा होता. ते पहिल्यांदा आपल्यासोबत फिरायला आले आणि आम्ही असंच फिरत राहणार आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही DM करू शकता. तर
पेट्रोलचा खर्च मात्र द्यावा लागेल.
जमतंय. तर आकाश, कसं वाटतंय आकाश, कोमल, तुम्हाला दोघांना?
आम्हाला एकदम छान एक्सपिरियन्स दिला. हा, मजा आली मॅगी करताना खूप. जे अगदी डोळ्यात धुपण जात होतं ना ते तसं खूपच भारी वाटत होतं मला.
ते खूपच भारी होत ते असं मी.
मजा आली, मजा आली, मजा आली. फर्स्ट टाइम चूल वगैरे बघितली.
शुद्ध शुद्ध मराठीत, शुद्ध मराठीत.
आणि मोठ्या भाषेत बोल.
अगदी पहिल्यांदा मी चूल बघितली.
तुम्हाला म्हंटल ना, एक नगीन आहे तर हा खरंच नगीन आहे.
मी USला होतो तेव्हा फक्त दोनच गोष्टी ऐकल्या होत्या, चूल आणि मूल. पण आज चूल पण बघितली आणि मुलं पण बघितली. पण मजा आली मला. लाकडं मस्त पेटवताना वगैरे छान आली, मजा आली.
हा जो दूर जात,
Thank you आकाश, तू आम्हाला इथे घेऊन आला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
एवढं भारी वातावरण आहे मित्रांनो. आकाश संपलं? ए बाबा, हे काय दिसतंय ना?
मला असं वाटतं फिरायला नाही, फक्त मॅगी खायला आले.
अच्छा, आम्ही मॅगीला आम्ही पाणी वापरून झालंय. आता कॉफीसाठी एक ऋषी भाऊनी स्पेशल अशी बॉटल ठेवली.
स्पेशल स्पेशल शुभम गिलनी कॉफी दिलेली,
हा, शुभम गिलची त्याच्यावर साईन आहे. तर एवढं एकच आहे, एवढंच पाणी आहे आपल्याकडे मित्रांनो.
एक्सपेन्सिव्ह कॉफी. हा हो, तिरंगाचे मालक.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
एवढा ह्याचा व्हिडिओ
तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही कुठं कॅम्पिंग करणार असाल, तुम्ही जर तिथं फायर करणार असाल, तर जाताना नक्की तुम्ही तो आग, तो विस्तू विझवून जा, जेणेकरून इथे आग आता तर पावसाळा ठीक आहे, बट उन्हाळ्यात किंवा काही ऋतूंमध्ये तर पाऊस नसल्यावरती ते पेटणार नाही याची काळजी घ्या. आणि जाताना स्वच्छता गरजेची.